एकनाथ शिंदेंच्या सत्कार सोहळ्याला Shiv sena ठाकरे गटाचे खासदार संजय दिना पाटील यांनी हजेरी लावली होती. एवढंच नाही तर श्रीकांत शिंदेंच्या मेजवानीला देखील संजय दिना पाटील हजर होते. एकीकडे Uddhav Thackeray ंच्या सभेला आणि पक्षाच्या पत्रकार परिषदेला गैरहजर राहायचं, दुसरीकडे शिंदेंच्या कार्यक्रमांना हजेरी लावायची, यावरून संजय दिना पाटलांच्या मनात काय असा प्रश्न निर्माण झालाय.
खासदार संजय दिना पाटलांच्या मनात काय? पक्षाचा कार्यक्रम टाळणारे पाटील शिंदेंच्या सत्काराला, संजय दिना पाटील कुंपणावर. एकनाथ शिंदेंच्या दिल्लीतल्या सत्काराला Uddhav Thackeray ंनी विरोध केला, पण याच सत्कार सोहळ्याला Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय दिना पाटील आवर्जून उपस्थित होते. Shiv sena नेत्यांचा ऑपरेशन टायगर सुरू असताना संजय दिना पाटील मात्र एकनाथ शिंदेंच्या सत्काराला हजर होते. हे कमी की काय, त्यांनी श्रीकांत शिंदेंनी दिलेल्या मेजवानीलाही हजेरी लावली. आदित्य ठाकरेंनी संजय दिना पाटील हे शरद पवारांमुळे त्या सत्कार सोहळ्याला गेले असावेत असं सांगून क्लीन चिट दिली.
पण त्याच सोहळ्यामध्ये संजय दिना पाटील उपस्थित असतात.
असतील ना, पण ते कोणासाठी गेलेले हे विचारत ना, ते कदाचित पवार साहेबांसाठी गेले असतील.
तुम्ही आज पवारांना भेटणार आहे का?
नाही, आज नाही भेटवणार आहेत.
संजय दिना पाटलांनी शिंदेंच्या कार्यक्रमाला जाणं हे एकमेव संशयाचं कारण नाही. संजय दिना पाटील यांनी Uddhav Thackeray ंच्या सभेला जाणं टाळलं. तेवीस जानेवारीला ठाकरेंची सभा होती, त्या सभेला संजय दिना पाटील उपस्थित नव्हते. दिल्लीत असल्याचं कारण त्यावेळेला संजय दिना पाटलांनी दिलं होतं. दिल्लीत Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदारांची पत्रकार परिषद पार पडली. त्या पत्रकार परिषदेला संजय दिना पाटील उपस्थित नव्हते. राहुल गांधींना भेटण्यासाठी गेल्याचं कारण त्यांनी सांगितलं. एकनाथ शिंदेंच्या सत्कार सोहळ्यासाठी संजय दिना पाटलांची उपस्थिती होती. आदित्य ठाकरेंच्या दौऱ्यात संजय दिना पाटील हे आदित्य ठाकरेंच्या सोबत दिसले. आदित्य ठाकरेंनाही त्यांनी झालेल्या प्रकाराबाबत स्पष्टीकरण दिल्याची माहिती आहे. स्वतः संजय दिना पाटील यांनी आपण Uddhav Thackeray ंसोबत असल्याचं सांगितलं.
खूप प्रश्न निर्माण होत आहे तुमच्या ऍब्सेन्सला घेऊन वगैरे, काय बोलणार तुम्ही?
ताई मला सोडून काही नाही, असं काही नाहीये. आता बघतो कोणाबरोबर चाललोय, कोणाबरोबर आहे मी,
पण कोणाबरोबर जाणार आहे?
कोणाबरोबर, आदित्य साहेबांबरोबर आहोत ना.
संजय दिना पाटील हे आपण Uddhav Thackeray ंसोबत असल्याचं सांगत असले तरी त्यांच्या गेल्या काही दिवसातल्या हालचाली पक्ष नेतृत्वाच्या मनात संशय निर्माण करणाऱ्या आहेत. आता आपण ठाकरेंसोबत असल्याचं सांगणारे संजय दिना पाटील आपल्या वक्तव्यावर कितपत ठाम राहणार याबाबत शंका आहे. उर्वशी खोना, zee 24 taas, नवी दिल्ली.